नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज यमाई केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान औंध येथे संपन्न झालं आहे. या मैदानात मित्रांनो रथी, महारथी तसेच टॉपचे नंदी, नवीन चेहरे दाखल झाले आहेत. मित्रांनो, गटाला काटाकीर अशा लढती आपल्याला बघायला भेटल्या. तसेच मित्रांनो, आजच्या मैदानात मित्रांनो सेमी क्रमांक सहामध्ये दशमिंद केसरी बकासूर आणि निंबाळकर सरांच्या सर्जाने सुट्टा निकाल घेतला आहे. आणि मित्रांनो, सेमी क्रमांक पाचमध्ये मित्रांनो बालमाची गाडी होती, त्याच्यानंतर मित्रांनो नाग्याची गाडी होती, त्यामध्ये सुद्धा काटाकीर लढत झाली, परंतु निकाल पेंडिंग होता. मित्रांनो, अ, सातारा एक्सप्रेस बालमाची मित्रांनो गाडी कॅमेऱ्याचा आधार घेतल्यावरती बघितलं तेव्हा फॉल झाली होती. त्याच्यामुळे मित्रांनो दोन गाड्यांना मित्रांनो निकाल सामना दिला आहे. त्याच्यामध्ये मित्रांनो एक गाडी आहे सेमी क्रमांक एक वरची काटकरवाडीची गाडी आणि दुसरी गाडी आहे विठ्ठल नानांच्या नाग्याची गाडी. तर मित्रांनो निकाल सामना दिला आहे. तर अ, बालमाची मित्रांनो गाडी फॉल झाली नाही तर मित्रांनो त्या गाडीला सुद्धा जबरदस्त असा स्पीड होता. चला तर अ, ज्या गाड्या मित्रांनो फायनलला फा पात्र झाल्या आहेत त्या गाड्यांना खूप खूप शुभेच्छा. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.